नमस्कार शेतकरी मित्रांनो मी किशोर शेनगार एन के न्यूज मध्ये स्वागत आहे आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट आवक दोन हरी झालेलं आहे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस लिलाव दुपारचा आहे मित्रांनो वार शनिवार चला तर बघ न्यूज चला तर बघूया आजचे बाजारभाव शिरसगाव कांदा मार्केट कांदा बाजार भावामध्ये आज वाढ झालेली आहे पंचावन्न साठ सहाचे मित्रांनो कलर मध्ये क्वालिटी बघू शकता मालाची लिलाव दुपारचा शेरातगाव कांदा मार्केट दादा कांदे का भाऊ गेले तेराशे सत्याहत्तर रुपये गेले मित्रांनो भाव बघू शकता दादा कस करायला राहिला आज बाजार भावात काय वाटतं तुम्हाला सुधारणा वगैरे काही होईल ना झाली का व्हायची अजून झाले बरं ठीक आहे दादा धन्यवाद तेराशे सत्याहत्तर शेतकरी दादा आहे कुठले दादा पिंपळगाव गावते काय नाव म्हटले योगेश रईन बरं दादा बियाणं कोणतं दा म्हटले ते परशांचं आहे परशांचं आहे ठीक आहे दादा धन्यवाद दादा भाव काय झाले बाराशे बहात्तर मीडियम गोल्ट आहे मित्रांनो कलर मध्ये क्वालिटी बघू शकता बाराशे बहात्तर रुपये गेलेले आहेत सोपड्यामध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकतात चोपड्या मालाची जी चोपडा कांदा डागीमध्ये दादा कांदे का भाव गेले कांदे गेले चारशे पंच्याहत्तर दादा कुठला कांदा सुरळ दादा सुरळून आले चारशे पंच्याहत्तर बघेल मित्रांनो गाडीचा नाही का नहीं। ओके दादा का हो दा भाव झाले बाराशे ब्याऐंशी रुपये सुपर क्वालिटी माल आहे मित्रांनो मिडियम गोल्टा मीडियम गोल्टा मित्रांनो बिस्किट कलर मध्ये क्वालिटी बघू शकता डबल पत्ती माल आहेत दादा कांदे का भाव झाले कुठे गेले दादा आपले का भाव काय झाले बाराशे एकोणनव्वद बाराशे एक्क्याण्णव दादा एकोणव्या एक्क्याण्णव दादा बाराशे एक्क्याण्णव रुपये गेला कुठलाय कांदा कुठला आहे नागमटा नाव काय म्हटले बर्डे पार्टीने बाराशे एक्क्याण्णव रुपये गेला मित्रांनो सरासरी चांगली आज मिडियम गोल्ट आहे मित्रांनो क्वालिटी बघू शकता गोल्टी मिक्स आहेत मीडियम गोल्ट कलर मध्ये दादा भाव काय गेले तेराशे पाच रुपये तेराशे पाच रुपये गेले गे, मित्रांनो कुठला कांदा डाक पिंपळगावचे दादा पिंपळगाव आले तेराशे पाच रुपये गेला गे शिरदगाव कांदा मार्केट पंचावन्न ते पासष्ट पर्यंत सहज मित्रांनो कलर मध्ये क्वालिटी बघू शकता मालाची दादा कांदे का भाव झाले तेराशे चौसष्ट चौसष्ट कुठला कांदा दादा हा भगाव तेराशे पासष्ट चौसष्ट तेरा चौसष्ट रुपये गेलं बरं कस काय आज मार्केट वगैरे हो कस काय बाजार भावात काय सुधार शे दोनशे ना सुधारणा झाली बरं ठीक आहे दोनशे रुपयानं सुधारणा झालेली आज भावामध्ये तेराशे चौसष्ट रुपये गेलेले आहेत आपले भाव काय गेले सहाशे चौपन्न सहाशे चौपन्न रुपये गेले डागी माल मित्रांनो डागी माल आहेत चोपड्यामध्ये क्वालिटी बघू शकता चोपड्याची सहाशे चौपन्न सहाशे चौपन्न चौसष्ट रुपये गेले सहाशे चौसष्ट साठ ते पासष्ट साईज मित्रांनो समक आहे मालाला क्वालिटी बघू शकता मालाची हे का बदल दादा ते हा तेराशे एकसष्ट कुठलाय कांदा अंदा जाफराबाद तेराशे एकसष्ट रुपये गेल मित्रांनो बियाणं कोणतं आहे जिंदल जिंदलचं बिया नाही नाव काय म्हटले इमानदार दादा जाफ्राबादून आलेले आहेत तेराशे एकसष्ट रुपये गेल मित्रांनो क्वालिटी बघू शकता मालाची जा। जा। जाप्राबादून आले दादा तेराशे एकसष्ट रुपये गेला हे काय भाऊ झाले तेराशे तेराशे दोन रुपये गेल मित्रांनो बिस्किट कलर मध्ये गोलटा मिक्स आहे पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज मित्रांनो पत्ती माल आहे क्वालिटी बघू शकता तेराशे दोन रुपये तेराशे दोन रुपये गेले भाव काय गे गेले तेरा चौतीस तेराशे चौतीस गोल्टी मिक्स आहे मित्रांनो तेराशे चौतीस रुपये गेलेले आहेत गोल्टी मिक्स आहे क्वालिटी बघू शकता मालाची कलरमध्ये तेराशे चौतीस रुपये कुठला कांदा बेलगाव बेलगाव नाव काय म्हटले अरे बाबा त्रिबोन त्रिबवन बेलगाव नाही दादा तेराशे चौतीस रुपये गेलो

ठीक आहे तुम्ही बरं काय सांगाल कांद्याचा विषय काय चर्चा कराल ना तुम्ही भाऊ म्हणजे दोन हजार रुपये माल विकायला पाहिजे हां हां खता दोन हजार रुपये गोंद झाली बरोबर आहे बरोबर आहे भाऊ काय गेले बाराशे बारा ठीक आहे बाराशे बारा रुपये बारा, गेले मित्रांनो गोल्टा मिक्स आहे सॉरी गोलटी आहेत बाराशे बारा गोल्ड मिक्स आहे गोल्टीमध्ये सोपड माल मित्रांनो चोपडा डागीमध्ये क्वालिटी बघू शकता चोपडा माल आहे डागी चोपडा माल काय भाव जाईल नऊशे रुपये नऊशे रुपये साठ ते पासष्ट आहे मित्रांनो गोल्ट चोपड्यामध्ये डागी नऊशे किती नऊशे ऐंशी रुपये गेलं मित्रांनो क्वालिटी बघू शकता नऊशे ऐंशी मिडियम गोल्ड बिस्किट कलरमध्ये मिडियम गोल्ड क्वालिटी बघू शकता काय भाऊ झाले तेराशे तेराशे रुपये गेलेलो आहे मित्रांनो काय भाऊ झाले बाराशे बाराशे पंचावन्न साठ सहाची मित्रांनो बिस्किट कलर मध्ये बाराशे रुपये गेलेले आहे कुठला आहे कांदा वेळगाव बाराशे रुपये गेलेले आहे गोल्टी मिक्स मित्रांनो गोल्ट्यामध्ये क्वालिटी बघू शकता कलरमध्ये कलर आहेत काय बो झाले तेराशे रुपये कुठलं कांदा मस्कीवीर गावचा तेराशे रुपये गेलेला आहे मित्रांनो बियाणं कोणतं आहे बियाणं बिहानं बी बी पंचगंगाचं बिहण आहे ठीक आहे तेराशे रुपये गेलेल आहे मित्रांनो तेराशे रुपये गोलटी मिक्स आहे मित्रांनो गोल्टी मिक्स आहे हे का बो झाले बारा शहत्तर कुठलाय कांदा आपे गावचा बारा श्याहत्तर रुपये गेलो मित्रांनो बाराशे नव्वद बिस्किट कलरमध्ये मित्रांनो मेडम क्वाल्टा बाराशे नव्वद रुपये गेलेले मेडम क्वाल्टा गोल्टी मिक्स बाराशे नव्वद रुपये तर त्या कांदे का बघेल बाराशे बाराश बाराश पंचावन्न ते साठ साठशे मित्रांनो कलरमध्ये क्वालिटी बघू शकता बाराशे पस्तीस पंच्याऐंशी बाराशे पंच्याऐंशी रुपये गेलेले आहेत कलर मध्ये मित्रांनो मीडियम गोल्ड कलर मध्ये मीडियम गोल्ड क्वालिटी बघू शकता मालाची हे का बदल दादा तेराशे तेराशे साठ रुपये तेराशे साठ रुपये गेलेले मित्रांनो शिरसगाव कांदा मार्केट सरासरी कस काय आज सरासरी कस काय बारा तेरा ठीक आहे सरासरी आज चांगली समक आहे मालाला मित्रांनो मिडियम गोल्ड आहेत आहे क्वालिटी बघू शकता मालाची हे काय बोलायला तेराशे पंचे पंचेचाळीस पंचे तेराशे पंचेचाळीस रुपये गेल मित्रांनो कुठला कांदा आता खंडाळ खंडाळाचे दादा खंडाळून आलेत डबलपत्ती माले तेराशे पंचेचाळीस रुपये पहिला काय भाव झाला होता अकराशे रुपये गेले होता आज काय भाव गेले तेराशे पंचेचाळीस रुपये गेले मित्रांनो काय भाव झाले एक हजार एकसष्ट रुपये गेले मित्रांनो नंबर एक क्वालिटीची बोलती एक हजार एकसष्ट रुपये गोल्टी क्वालिटी बघू शकतो गोल्डी कुठली गोल्ट कुठली किरतपूर एक हजार एकसष्ट रुपये गेलेत गोल्डी एक हजार एकसष्ट रुपये बिस्किट कलर मध्ये मित्रांनो पंचावन्न साठ सैज आहेत बिस्किट कलर मध्ये क्वालिटी बघू शकता मालाची हे काय बदल दादा कांदे बाराशे त्र्याहत्तर रुपये कुठला कांदा कापूस वाडगाव बाराशे त्र्याहत्तर रुपये गेले मित्रांनो द्या ना चोकण बाराशे त्र्याहत्तर रुपये गेल मित्रांनो कलरमध्ये मित्रांनो पंचावन्न ते साठ सैज कलरमध्ये दादा कांदे का भाव झाले तेराशे चौवेचाळीस कुठला कांदा विरगाव वैजापूर आले दादा तेराशे चौवेचाळीस तेराशे चौवेचाळीस रुपये गेलेलं आहे बियाणं कोणतं आहे पंचगंगाचं बियाणं आहे ठीक आहे पासष्ट ते साठ ते पासष्ट सैजी मित्रांनो बिस्किट कलरमध्ये हे काय भोवताल दादा साठ बारा साठ बाराशे साठ रुपये गेले लय मित्रांनो पत्ती माल बारा साठ रुपये गुलटी का भाव झाली एक हजार नव्वद रुपये मित्रांनो गुलटी एक हजार नव्वद रुपये गेलेली गोलटी बघू शकता कुठली गोल्ट हा तिळवणीची एक हजार नव्वद रुपये गेलेले गोल्टी चोपडा काय बोजाले पाचशे पन्नास पाचशे पन्नास रुपये गेलेलं आहे मित्रांनो डागी चोपडा कांदा पाचशे पन्नास रुपये पाचशे पन्नास रुपये सुपर क्वालिटीच माल मित्रांनो क्वालिटी बघू शकता मालाची सुपर क्वालिटीच माल बिस्किट कलर दादा कांदे का भाऊ गेले चौदाशे रुपये कुठला आहे कांदा कांदा कुठलाय कोण येऊन आले दादा चौदाशे रुपये गेलेले शिरदगाव कांदा मार्केट मिडियम क्वालिटी आहे मित्रांनो बिस्किट कलरमध्ये बिस्किट कलर मध्ये क्वालिटी बघू शकता मला कांदे का बघेले बाराशे सदोतीस रुपये कुठला कांदा वैजापूर दादा वैजापूर नाही आले बाराशे सदोतीस रुपये गेलेले क्वालिटी बघू शकता बिस्किट कलर मध्ये

बाराशे रुपये बाराशे तेरास रुपये एकान बावन त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्ता एकोण चाळीस रुपयासत्तर चौदाशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे एक दोन तीन चार पाच सात सात आठ नऊ चौदा हजार अकरा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस चौदा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस बत्तीस तेवीस चौतीस पस्तीस चौतीस चाळीस चौदाशे पन्नास रुपये चौदा पन्नास रुपये बावन्न पंचवीस एकाहत्तर चौदा बहत्यात चौदा चौदा बहात्तर रुपये श्री कृष्ण चौदाशे पंधरा रुपये चौदाशे त्र्याहत्तर ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो सुपर क्वालिटीचा माल आहेत क्वालिटी बघू शकता मालाची पासष्ट ते सत्तर पर्यंत साईज कलर कलरमध्ये सुपर क्वालिटीचा माल मित्रांनो चौदाशे त्र्याहत्तर रुपये गेलेले आहेत शिरदगाव कांदा मार्केट चौदाशे त्र्याहत्तर रुपये दादा आपलं नाव काय म्हटले कृष्णा राठोर आले कुठून बेलगाव बेलगाव न दादा बियाणं कोणते आपलं हे जिंदालच आहे का अजून माल किती शिल्लक माल चार पाच टेलर अजून शिल्लक आहे बरं कस काय वाटलं बरं आज बाजारभावाचे म्हणजे चांगले झाले बा शेतकरी दादा आहेत आपण त्यांच्यासोबत एक चर्चा करू नेमकं ते काय म्हणता कांद्याच्या विषयी त्यांचे भाव वगैरे काय गेलेले आहेत काय नाही आपण विचार विचारू त्यांना दादा कांदे का भाव झाले आपले कांदे गेले तेराशे सोळा रुपये तेराशे सोळा रुपये गेले दादाशी कांदे दादा कुठले आपण भगगावचे ना दादा नाव काय म्हटले प्रमोद जगताप प्रमोद जगताप दादा भगगावना आलेले आहेत दादा तेराशे किती म्हटले सोळा सोळा रुपये दादा परवडतं का एवढा भाव तुम्हाला इथं काय परत नाही आम्हाला काढल्या काढल्याच आमचे कांदे साडे तेराशे रुपये आमचे कांदे पंचवीसशे सव्वीस जायला पाहिजे होते तेव्हा आम्हाला पुरलं असतं बरोबर दादा खरी गोष्ट आहे आम दादा भाऊ आम्हाला क्विंटल आलेला आहे आठशे रुपये पिकवायला बरोबर दादा खरी गोष्ट आहे आता भाव काय पाहिजे तुम्हाला भाव कटपर्यंत पाहिजे आमची अपेक्षा होती भाऊ पंचवीसशे रुपयापर्यंत बरोबर दादा पंचवीसशे रुपये भाऊ भाव भेटला पाहिजे कारण आम्हाला एक सत्तर हजार रुपये सत्तर हजार रुपये खर्च आलेला अच्छा लावायला लेबर भेटत नाही हा निमणीला लेबर भेटत नाही सगळं धरून कष्ट करावं लागू राहिले बरोबर लेबर तोंडा माहिती ले भाऊ जेवरायला बरोबर आणि सत्तर हजार रुपये गेल्याच्या नंतर कांद्याला खरी गोष्ट कमी आहे तीस क्विंटल कांदे शिल्लक हजार रुपयाने जर कांदे विकले तर सत्तर हजार खर्चातच गेले तीस हजार रुपये बरोबर तीस हजार मध्ये आम्हाला कांदे पिकवायला लागले चार महिने चार महिन्यामध्ये तुम्हाला सांगतो आम्ही आम्हाला चार महिने जर हजेरी पडली तीस हजार रुपयामध्ये तीनशे रुपये सुद्धा हजरी पुर नाही खरी गोष्ट आम्ही जर कधी समजा लेवल झाली तुमची जवळ एवढंच नाही बाबा पुरलं नाही असं गहित धरा तुम्ही अच्छा अच्छा बरोबर तर माझा ते लाईट फी रात्रीची असते खूप खर्च आहे बर तुम्हाला भाव म्हणजे असं कुठपर्यंत भेटला पाहिजे भाव भावाची आमची अपेक्षा आहे ना समाधानी पंचवीसशे सव्वीस तीन हजार पर्यंत समाधानी राहू बा शेतकरी तीन हजार रुपये भाव भेटला पाहिजे भाव भेटला सरासरी तर शेतकरीला प्रॉब्डेबल राहील बरोबर शेतकरी तोट्यात या वर्षी अच्छा म्हणजे बाजार भाव खूप कमी आहेत भाव वाढले पाहिजे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे बाजार बाजारभावात सुधारणा केली पाहिजे विनंती निर्यात शुल्क म्हणजे निर्यात देवा बा कांदा जर तिला तर आमचे कांद्याचे बाजार वाढतील असं आम्हाला वाटतं बा बरोबर आहे बाजार बाजारभावात सुधारणा होईल कळकळीची विनंती का त्यांनी बाहेरच्या देशात कांदा पाठवावा पाठवलं पाहिजे बरोबर बाजार बाजारभावात सुधारणा होईल ठीक आहे धन्यवाद दादा हो ठीक आहे